हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आज आलेले आहे गवत कापायला. तर इथं बघू शकता ऊस लावलेला आहे. ऊसापेक्षा गवतच जास्त आलेलं आहे. गवतामुळे सगळं वावर असं हिरवगार झालेलं आहे. तर गवत तोडायला आलेले आहे. तर बघू शकता खूप दिवसांनी मी आलेली आहे. तर बघा विहीर कशी भरलेली आहे. असं उंजळणीने पाणी घेता येईल एवढी विहीर गच्च भरलेली आहे. हे बघून खूप छान आनंद वाटला. खूप वारा सुटलेला, पाऊस टिपका टिपका यायला लागलेला आहे. मला गवत कापायचं आहे. खूप वारं सुटलेलं आहे. माझा आवाज म्यूट केलेला आहे कारण की माझा आवाज येतच नाही, वाऱ्याचा जास्त आवाज येत होता. तर इथं बघू शकता विहीर गच्च अशी भरलेली आहे. इथं कडवळा आहे. छान असं पावसामुळे सगळीकडे हिरवंगार शेत वगैरे झालेलं आहे. तर ऊस लावून गेले तर का मी वावरात आले नव्हते. तर आत्ता मी गवत कापायला आलेले. तर ऊसाआधीच गवत एवढं रान हिरवं झाले ना, ते बघूनच हे झालं, कारण की ते खुरापल्याशिवाय पर्याय नाही. असं गवत जास्त उगलं पावसामुळे. त्यानंतर मी तर पाच सहा पेंड्या गवताच्या कापून घेतल्या. गवत जास्त पडल्यामुळे ते काही जास्त कापताच आलं नाही आहे, वाकडं तिकडं पडलेलं आहे. त्यामुळे कुटीत टाकायलासुद्धा खूप त्रास देतं. त्यामुळे मला जेवढं कापता आलं तेवढं मी कापलं. तर आता मी चाललेलं आहे घरी. तर घरी जाऊन गुरांना कुटी टाकायची होती. कुटी करून मी आली होती कारण की लाईटीचा काही भरोसा नव्हता. तर कुटी केली होती मी. त्यानंतर मी गवत कापायला आले होते. शेण टाकायचं होतं, झाडून काढायचं होतं. पिहूसुद्धी सुद्धा शाळेतून येणार होत्या. त्यामुळे मग त्यांच्या शाळेच्या आधीच, सुटायच्या आधीच मला घरी यावं लागलं. तर मी आता गुरांना कुटी टाकून झालेली आहे माझी. बघू शकतो मी गुरांना पूर्ण अशी कुटी टाकलेली आहे. पूर्ण अशी सगळं असं दावण सगळी भरून ठेवलेली आहे. तर शेण वगैरे टाकून घेतलेलं आहे. तर आता पिहू सिद्धी आलेली आहे, त्यांना चहा दूध लागतोय. तर कशा आरडत आहे. तर बघा, वा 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 वा, बघा शाळेतून आले आमचा अभ्यास. मोबाईल तुला काही शिकवलं नाही? काय काहीच नाही. तू तर अडाणीच आहे. आमची पिहू ताई हुशार गुडगल. आज काय म्हणले सर? पिहूला गुडगल म्हणले ना. हम्म बघा आमच्या मॅडमचा अभ्यास. हा चार अंकी आहे. पिहूचा अक्षर छान आहे सिद्धीपेक्षा. हा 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 बघा अभ्यास दोन दिवसात एवढा अभ्यास सांगितला, पूर्ण केला. गुड. अरे वा, बघा आमच्या पिहूला गुड केलंय आणि सिद्धीला बॅड गर्ल म्हणून आरडतात ना. आय नाही काय, सोड सोड. हम्म. हा रंगव ना, असा रंगविती ना, कसं ग? हा असं. हा हिचा चित्रकला चालली मोबाईल मध्ये अभ्यास. आणि तो फ्रॉक आहे ना, उचलून ठेव. असं का? आगाव. दूध चहा. शाळेतून आलं का पहिलं दूध चहा लागतं. आज मी गवत कापायला गेले होते शेतामध्ये, त्यामुळे उशीर झाला मला. धर कुटी करायला, टाकायला, शेण टाकायला, झाडून काढायला वगैरे. गुरांची दुटी असते माझ्याकडे. आता हे जातात पेरायला म्हणल्यावरती ट्रॅक्टर घेऊन.
त्याच्या अगोदर मी त्यांना चहा ठेवत असते. त्यांची ही कप आहे, त्या कपामध्ये चहा ओतून दूध ओतून मी ठेवीत असते झाकून.
मम्मा, बिस्किट नाही.
बिस्किट नाही ना संपलं. दूध पण तापतं. माझा अर्धा स्वयंपाक होत असतो पाच वाजता, पण आज जास्त काम, आज पेरणी वगैरे होती त्यामुळे मग जमलं नाही. तर चला मी चहा करून घेते. शाळेतून आलं की त्यांना काहीतरी खाऊशी वाटतं, आप्पे वगैरे बनवून ठेवीत असते. आता सुरुवात झालेली आहे, आता मध्ये सवय नव्हती त्यामुळे आता चहा प्यायची.
मम्मा, आंबा कापती.
आता सवय मोडली, आता सवय करून घ्यावा लागेल. या चहा प्यायला सगळेजण.
मम्मा, कांद्यानो.
चहा प्यायची नाही, थोड्या वेळाने देईन मी कापून, थोड्या वेळाने.
चाली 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 चाली
हा मग देते, शांत बस ना, लय वेळ तक देते. आमची बाई धरली मिरची, फेवरेट मिरची आहे तर त्यांना लागतं खायला, त्यामुळे मी तिखट वगैरे जास्त बनवित नाही.
चलो कडी कडी कडी.
तुला खेळायला लागत ना, मग शांत बस. नुसता खेळ लागतो तिला, नील लागतं अभ्यास. आज शाळेमध्ये पिहून चार अंकी गणित सोडवली ना, सरांनी कौतुक केलं तिचं. गप ना, चल चहा पिऊन घेते, या चहा प्यायला. तर इथे माझा मस्तपैकी भात शिजून झालेला आहे. दुपारी मासं आणलेले होते, माशाचं कालवण आहे शिल्लक, पिवटीसाठी ठेवलेलं आहे, खास करून त्यांना आवडतं जास्त मासं. दूध तापून झालेलं आहे. तर भाकरी करावं म्हणलं, भात शिजायला घातला तर दळणच नव्हतं, तर गव्हाचा डब्बा आहे, पीठच नाही भाकरी करायला लागायला. तवा वगैरे ठेवला, मग वाटण वाटून घेतलं. इथं बघू शकता अंड्याचं कालवण करायचं आहे, मग वाटण वाटून घेतलं. तर इथे मी अंडी पाण्यामध्ये ठेवलेले, त्यामध्ये मीठ टाकलेले आहे. अंड्यामध्ये उकडताना नेहमी मीठ टाकावं, म्हणजे अंडी जास्त चांगली सोलली जातात. तर भात चहा झाला, भात शिजायला घातला, त्यानंतर मग मी वाटण वाटून घेतलं, अंडी उकडायला टा-, ठेवली, म्हणजे भाकरी कर भात शिजन तोपर्यंत भाकरी होती. भात शिजला की मग अंड्याची कढई शेगडीवरती मांडायला, म्हणून त्यामध्ये मीठ वगैरे टाकून ठेवलं होतं. तर भाकरी करायला पीठ बघत तर पीठच नाही, पाच चार पाचच भाकरी होती. मग गिरण लावली, दळण केलं, गिरण लावली. आज शेतामध्ये पेरणी पेरलं बाजरी, त्यामुळे लक्षातच राहिलं नाही गिरण लावायची. गव्हाचा डबा फुल होता, पण चपात्या काही दिवसभर खाल्ल्या की संध्याकाळी नको वाटतात, त्यामुळे मग ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या मी सकाळी. ज्वारीचं पीठच संपलं, मग बाजरी टाकली दळायला. तर आता चला मी भाकरी करून घेते, तोपर्यंत पीठ होतंय गिरणीमध्ये. घरची गिरण असली की मग हा एक फायदा, पटकन आपल्याला पीठ नसलं का लगेच पटकन दळायला टाकता येतं, पण लाईट पाहिजे त्यासाठी. पावसाचं वातावरण आहे, लाईट जाती येते, त्यामुळे पहिल्यांदा पीठ वगैरे म्हणजे रेडी करीत असते, म्हणजे तयारी आधी दोन तीन डबं दळून ठेवीत असतो, पण आज लक्षातच राहिलं नाही. तर चला तुमच्यासोबत असं होतं का नक्की कमेंट करून सांगा.
एवढं.
बस.
इकडे घे ना.
काय घेऊ?
ते.
हम्म? गवती चहा. सुगरण बघा कशी बसलेली आहे चहा करायला. ती चहा. तर माझ्या इथे भाकरी झालेली आहे. भेव तर साऱ्या गावाचं वाटात, पण लय आहे. इथं भाकरी झालेली आहे माझ्या. इथं कालवण उकळायला ठेवलेलं आहे मी अंड्याचं.
उघडून घे.
भात वगैरे सगळं झालेलं आहे. तर भांडी भरून ठेवलेली आहे, नंतर थोड्या वेळाने घासायला. पिऊ न्यायला ये चहा. मी येणार नाही, मला गायांना पाणी पाजायचे. मला गायांना पाणी पाजायचे. आता वाजले पावणे सात. दीड तास मला सगळा स्वयंपाक.